नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत अंमली पदार्थ विकणाऱ्या ड्रग्ज पेडलरांविरुद्ध दणकेबाज कारवाई केली आहे. दोन ठिकाणी टाकलेल्या छाप्यांमध्ये 3.5 लाखाचा एमडी पावडरसह एकूण 12 लाखांचा मुद्देमाल जप्त करून 4 जण जेरबंद केले आहेत. सत्यसाई कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियान हाती घेऊन तपासाअंतर्गत परिसरातील युवकांमध्ये जनजागृती करणे तसेच अंमली पदार्थांचे सेवन, साठवणूक व विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा बडगा उगारला आहे. या अभियानाअंतर्गत गेल्या काही दिवसात मावळ परिसरातील अंमली पदार्थ विकणाऱ्या गुन्हेगारांविरोधात अनेक आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ हस्तगत केले आहेत. दिनांक 9 जून रोजी सत्यसाई कार्तिक यांनी त्यांच्या पथकासह टाकलेल्या छाप्यात कामशेत पोलीस स्टेशन हद्दीतील गगन न्यू लाईफ सोसायटी समोर इसम दिनेश दीपक शिंदे, वयवर्ष 24, राहणार कामशेत मावळ, सौरभ राजेश शिनगारे, वयवर्ष 24, राहणार कामशेत मावळ यांना ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्यांची झाडाझडती घेतली असता त्या दोघांच्या ताब्यातून वेगवेगळ्या वजनाचे एकूण 32 ग्रॅम एमडी पावडर हा अंमली पदार्थ व त्याची पॅकिंग करून विक्री करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पॅकिंगच्या प्लास्टिकच्या पिशव्या असा एकूण 3,20,146 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस कॉन्स्टेबल अमोल ननवरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून NDPS act 1985चे विविध कलमान्वये कामशेत पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच पुढील तपास कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण हे करत आहेत. दिनांक 16 जून रोजी कार्तिक यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सकाळी 6 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास इसम शिवाजी मारुती कडू, वयवर्ष 35, राहणार कुरंडवडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, दिलीप बबन पिंगळे, वयवर्ष 29, राहणार कुणेगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे हे त्यांच्या ताब्यातील मारुती सुझुकी ब्रेझा गाडीतून लोणावळ्याच्या दिशेने जात असताना लोणावळा पोलीस स्टेशन हद्दीतील रायगड ते कुरवडे रोडवर ड्रीमलँड बंगल्यासमोर सत्यसाई कार्तिक यांनी पथकासह त्यांना थांबून पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्या दोघांच्या ताब्यातून वेगवेगळ्या वजनाचे सुमारे 44,000 रुपये किमतीचे एकूण 4.40 ग्रॅम एमडी पावडर मिळून आले आहे. सदरचे एमडी पावडर हे चारचाकी गाडीतून विक्रीकरिता घेऊन जात असल्याचे नमूद इसमांकडे केलेल्या प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाल्याने त्यांच्याकडून चारचाकी वाहनासह एकूण 8,94,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणावळा पोलीस स्टेशन येथे NDPS act 1985चे विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास लोणावळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लाड हे करत आहेत.
संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत केलेल्या सदरच्या दोन्ही कारवायांमध्ये सुमारे 3,60,000 रुपये किमतीच्या एकूण 36.60 ग्रॅम एमडी पावडरसह एकूण 12,14,146 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन्ही गुन्ह्यांमध्ये पोलीस यंत्रणा सखोल तपास करत आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नितेश बंटी कवडे, अंकुश नायकुडे, police Naik Datta Shinde, police constable Ganesh Yelwande, Subhash Shinde, Amol Nanaware, Ankush Pawar, Ganesh Thakur, Pratik Kale, Mahesh Thorat, Saurabh Sable, Yash Mawale यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.